अय्या, किती दिवसांनी, hisashiburi. आज खरोखरच खूप दिवसांनी व्हिडिओ करते. खूप दिवसांनी भेटतोय या अर्थी जॅपनीजमध्ये hisashiburi असं एक्सप्रेशन आहे. hisashiburi. जेव्हा मित्रमैत्रिणी, जवळचे नातेवाईक, व्यक्ती एकमेकांना खूप दिवसांनी भेटतात. खूप दिवसांनी म्हणजे किती? साधारणपणे तीन महिन्यांपेक्षा जास्त कालावधीनंतर भेटत असतील तर hisashiburi असं म्हणून ग्रीट करतात. हे आहे कॅज्युअल एक्सप्रेशन. तर आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असलेल्या व्यक्तींना थोडंसं पोलाइटली, नम्रपणे ओ hisashiburi देस असं म्हणतात. ओ hisashiburi देस अर्थ एकच, खूप दिवसांनी भेटतोय. आणि गोबुसाताशिते ओरिमास, गोबुसाताशिते ओरिमास हे आहे हंबल एक्सप्रेशन. हे कधी वापरायचं? तर कंपनीमधले आपले बॉस, आपल्यापेक्षा मानानी ज्येष्ठ व्यक्ती, शिक्षक वगैरे ह्यांना खूप दिवसांनी भेटल्यानंतर hisashiburi देस हे अगदी कॅज्युअल एक्सप्रेशन होईल. त्याऐवजी गोबुसाताशिते ओरिमास हे हंबल एक्सप्रेशन वापरलं जातं. दोन्ही एक्सप्रेशनचा अर्थ जरी एकच असला तरी गोबुसाताशिते ओरिमास ह्या एक्सप्रेशनमध्ये माझ्याकडून चूक झाली, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट ठेवला नाही असं अतिशय नम्रपणे सांगताना गोबुसाताशिते ओरिमास असं एक्सप्रेशन वापरतात. Hisashiburi casual expression, ओ hisashiburi देस पोलाईट एक्सप्रेशन, गोबुसाताशिते ओरिमास हंबल एक्सप्रेशन.